पोरगी भेटना झाली. काल पोरगी बघायला गेलो, तिथं एकी नाही पसंत केलं नाही. आतापर्यंत 4-5 डझन पोरगी बघितली आता, तिथली एकी नाही पसंत केलं नाही. आता दूरच्या मामा कुणी रोपाला पोरगी पाहायला, पण ते कोणाला सांगू नका, सांगू नका बरं की चार पाच. आता चलो मामा ते. आयला आलो वाटते मामाच्या इथं. अरे बापू, हे नाही मामाचं गाव. Hello, hello. आता मामाला आवाज देतो. नाही, सॉरी, चुकलं. हे हाय मामाचं गाव. आता मामाला आवाज देतो. मामा, ओ मामा, झोपला गिपला काय?
सूर्यवंशी मॅडमचा कर की.
मामा, वेगळ्याच पद्धतीने आवाज द्यायला लागते आता मामाला. मामा हो मामा, बाहेर या ना. मामा हो मामा, बाहेर या ना.
तू कोण?
मी हौशीचा नवशा.
हौशीचा जीव ना? जाऊ दे की, मला काय घेणं देणं.
अहो मामा, तुम्ही तर निरोप दिलाय पोरगी पाहायला.
तू आधी पोरगी तर पाहून घे.
बोलवा की मग पोरीला.
भागू, ए भागू.
हे कसलं नाव? हे कसलं नाव? भागू. ची, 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 ची.
भागू, ए भागू, त्यांची भागू इथं का तुझी भागू?
ए, ते माझा आहे, तुझा दुसरा आहे.
बरं होय.
यो कोण पाहुणा?
हे आपला जावाई आहे.
यो तर खूप छान.
हे तर खूप छान डान्स करतो. तुम्ही तर.
ओ मामा, तुमचे भांडणं पाहायला आलो नाही राव, पोरगी बघायला आलो.
शकू, ए शकू.
मला लय अर्जंट आहे, बोलवा बरं लवकर.
शकू.
हे कसलं नाव शेकू?
तिचं नाव शकुंतला आहे, मग तिला आम्ही लाडानं शकू म्हणतो.
बर होय.
शकू, बेटा शकू, बाहेर ये शकू, शकू.
अरे तो फिर क्या हुआ?
आईला, किती सुंदर, अति सुंदर, खूप छान.
कोणाचं? आमच्याच मॅडमचा आहे.
हॅलो.
मला भांडे घासायला येणार नाही, कपडे धुवायला येणार नाही, फरशी पुसायला येणार नाही, स्वयंपाक करायला येणार नाही आणि तुला 1 रुपया हुंडा देणार नाही. तुला जमते का? अहो मामा.
अरे, ती म्हणेल तीच.
बर होय, आता तुम्ही म्हणता तेच.
आमची पोरगी खूप शिकलेली आहे, आम्ही तिला 1 रुपया हुंडा देणार नाही.
बर मामा.
अहो पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, पैसा देणं घेणं पटत नाही मनाला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. अहो पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, पैसा देणं घेणं पटत नाही मनाला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. पोरगी तुमची रूपान देखणी, पोरगी तुमची रूपान देखणी, हिऱ्याची ही गणी, जणू चंद्राची चांदणी. वाटत असेल शोभावी राजाची राणी, वाटत असेल शोभावी राजाची राणी, तरी एकच गोष्ट मामा तुम्ही ठेवावी ध्यानी. अहो 15 तोळ सोन्याचे दागिने द्या तिला, 15 तोळ सोन्याचे दागिने द्या तिला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. पोरगी तुमची नाजूक सुकुमार, पोरगी तुमची नाजूक सुकुमार, चालत जाता येता तिचे हाल होणार. सायकलवर बसवणार तिला नाही शोभणार, सायकलवर बसवणार तिला नाही शोभणार. आणि चार चौघात मामा तुमचीच आबरू जाणार. एक हिरो होंडा बसायला, आणि हिरो होंडा द्या बसायला. आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला.
पोरीची चिंता तुम्ही करू नका बरं, पोरीची चिंता तुम्ही करू नका बरं. तुमच्या पोरी आम्ही लय सुखात ठेवणार. फक्त एकाच गोष्टीचा माझ्या जीवाला घोर, फक्त एकाच गोष्टीचा माझ्या जीवाला घोर. काय करता मामा माझं, पावसाळ्यात गळते बघा बघा घर. अन म्हणून एक बंगला बांधून द्या तिला, अन म्हणून एक बंगला बांधून द्या तिला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. एवढी माणुसकी आम्ही सोडलेली नाही, एवढी माणुसकी आम्ही सोडलेली नाही. तुमचा हुंडा मामा आमच्या जन्माला जाणार नाही. पोरा पोरींचा इथं बाजार नाही, पोरा पोरींचा इथं बाजार नाही. संदीप दादा तू हे ध्यानात घे. आता कलर टीव्हीची मी इच्छा सांगू कुणाला, आता कलर टीव्हीची मी इच्छा सांगू कुणाला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, अन पैसा देणं घेणं पटत नाही मनाला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.